जय हिंद. मी इब्राहिम जमादार, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय जनजागृती संघटन. आज महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाचे चेअरमॅन वजाहत मिर्जा हे सोलापुरात आले होते. त्यांच्या विविध ठिकाणी कार्यक्रम होते. जमियत उलमा हिंदने सर्व सामाजिक संघटनाचे कार्यकर्ता आणि सुज्ञ नागरिकांना आपल्या समा समा आपल्या समाजातील वक्फ मिळकतीबाबतची समस्या मांडण्याकरिता आमंत्रित केले होते. त्यांच्या आमंत्रणावरून मी स्वतः सोलापूर शहरातील चिराग अली ट्रस्ट, चिराग अली तकिया, अनार तकिया, इकरार अली मस्जिद, हाशिम पीर मस्जिद या ट्रस्टीच्या वादाबाबत एक निवेदन तयार करून निवेदन देण्यासाठी गेले गेलो असता त्या ठिकाणी फक्त हॉलमध्ये आपल्या एका वक्त्यांनी आपल्या मर्जीतले ब प्रश्न मांडून त्याचीच उत्तरे घेतली. सदर प्रश्न प्रश्न मांडताना आणि उत्तरे वजाहत मिर्जा साहेब उत्तरे देताना कोणत्याही पत्रकारांना ते तेथील कार्य का चाललेल्या कार्यकर कार्यक्रमाचे छायाचित्रण करून दिले नाही. म्हणजे हा गुपचूप दौरा होता. त्यांनी आम्हाला आमंत्रित करायचे नव्हतं. त्यांच्या जर त्यांनी आमचे प्रश्न ऐकून घ्यायचे नव्हते तर त्यांनी आम्हाला सर्व व्हॉट्सअपद्वारे, सोशल मीडियाद्वारे सर्वसामान्यांना अंतरी आमंत्रित करू करायचे नव्हते. आज झालेला वजाहत मिर्जा यांचा जे दौरा आहे हा वक्फ बोर्डाचा दौरा नसून, वक्फ संस्थेबाबत विचारविमर्श करण्यासाठी नसून काँग्रेस पक्षाने बोलवलेल्या त्यांच्या मेळाव्याचा प्रोग्राम आहे. फक्त हा ज स्टंटबाजी आहे मला असं वाटतंय. कारण निवडणूक जवळ आलेला आहे. निवडणूक जवळ आली की मुसलमानांच्या डोळे पुसण्याकरिता वजाहत मिर्जासारखे एखाद वरिष्ठ नेता येतो आणि फुकटचे आश्वासन देतो. आम्हाला आश्वासन नको, कृती हवी. जोपर्यंत आम्ही आमचे जे येथील मुस्लिम समाजाचे प्रश्न, वक्फ मंडळाचे प्रश्न लवकर सुटत नाही तोपर्यंत मुस्लिम समाज आता अशा पक्ष पक्षांच्या मेळाव्याला भीक घालणार नाही हे लक्षात ठेवावे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे प्रश्न आम्ही उपस्थित करणार होतो त्यांच्या हलगर्जीपणामुळे, म्हणजे त्यांच्या कार्यक्रम ब संपल्यानंतर वजाहत मिर्जांना एका रूममध्ये बसवून शटर बंद करून सर्वांना जे बोलण्याची पद्धत होती कार्यकर्त्यांची, ते चुकीची होती, त्याचा आम्ही निषेध करतो. आम्ही त्यांना निवेदनही दिलेलं नाही, निवेदन परत आणलेलं आहे. कारण असल्या गर्दी गर्दी असताना सर्वसामान्यांना न भेटता चापलूस कार्यकर्त्यांना भेटून जाणे हे योग्य नाही. हे पण मी मिर्झा साहेबांना ठणकावून सांगतो, यापुढे असं करू नका. सर्वसामान्यांचे प्रश्न अगोदर ऐकून घ्या, नंतर तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांची मिटिंग घ्या. कारण का सर्वसामान्य नागरिकच तुम्हाला मत देतो हे लक्षात ठेवावे. इतकेच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.